आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज.
कोणतेही धागेदोरे नसताना खुनी आरोपीस पकडले, एलसीबीची कामगिरी. खंडाळा तालुक्यातील लोणंदमध्ये पंधरा जुलै रोजी एका अनोळखी इसमाचा फरशी व सिमेंट कॉन्क्रीटचा ब्लॉक डोक्यात घालून निर्घृणपणे खून झाला होता. खून झालेल्या व्यक्तीचे नाव गाव माहीत नसताना आणि कोणतेही धागेदोरे नसताना या गुन्ह्याची उकल करून आरोपीला जेरबंद करण्याची कामगिरी स्थानिक गुन्हे शाखेने केली आहे. मनोज तिवारी, वयवर्ष पंचवीस, मूळ राहणार इलाहाबाद, उत्तर प्रदेश, सध्या राहणार कुर्ला कलिना एअरपोर्टजवळ, मुंबई असे या प्रकरणी अटक केलेल्या आरोपीचे नाव असून त्याला येथून ताब्यात घेण्यात आले आहे. त्याने गुन्ह्याची कबुली दिल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. खून झालेली व्यक्ती व आरोपी हे दोघे मुंबई येथे एका केटरर्सकडे कामास होते. त्या ठिकाणी सुमारे सहा महिन्यांपूर्वी दोघांच्यामध्ये पैशाच्या देवाणघेवाणीच्या कारणावरून वाद झाले होते. त्या वादातूनच आरोपीने हा खून केला असल्याचे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले आहे. आरोपीस पुढील कारवाई कामी लोणंद पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. दिनांक पंधरा जुलै रोजी लोणंद रेल्वे स्टेशनच्या गार्डनमध्ये एका तीस ते पस्तीस वयाच्या अनोळखी इसमास अज्ञात आरोपीने फरशी व सिमेंट कॉन्क्रीटचा ब्लॉक डोक्यात मारून त्याचा खून केल्याबाबतची तक्रार रेल्वे प्रोटेक्शन फोर्स विभागाचे अंमलदार विजय किशोर गारडे, राहणार रेल्वे कॉलनी लोणंद यांनी लोणंद पोलीस ठाण्यात दिली होती. त्यानुसार खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला होता. जिल्हा पोलीस प्रमुख समीर शेख, अपर पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना गुन्हा उघड करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे देवकर यांच्या आधिपत्याखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित फारणे व पोलीस उपनिरीक्षक अमित पाटील यांचे एक विशेष पथक तयार करून तपासकामी लोणंद पोलीस ठाण्यास पाठवले होते. या पथकाने घटनास्थळास भेट देऊन तेथील परिस्थितीची माहिती घेतली. तांत्रिक पद्धत, सीसीटीव्ही फुटेज, गोपनीय बातमीदार तसेच साखळी तपास पद्धतीचा अवलंब करून या पथकाने खून प्रकरणाचा लोणंद व फलटण परिसरात चार दिवस अहोरात्र कसोशीने तपास केला. त्यात हा गुन्हा परराज्यातील इसमाने केला असल्याचे निष्पन्न झाले. खून झालेल्या इसमाची अद्याप ओळख पटली नाही. आरोपी व मयत यांचा कोणत्याही प्रकारे राहण्याचा अगर वावरण्याचा ठावठिकाणा नव्हता. तसेच मयताच्या जवळ ओळख पटण्याचे कोणतेही दस्तऐवज मिळून न आल्याने हा खुनाचा गुन्हा मोठे आव्हान पोलीस यंत्रणेसमोर होते. या कारवाईमध्ये विश्वास शिंगाडे, अतिश घाडगे, संतोष सपकाळ, विजय कांबळे, संजय शिर्वे, शरद बेबले, लैलेश लक्ष्मण जगधने, प्रवीण फडतरे, अमित माने, अविनाश चव्हाण, गणेश कापरे, स्वप्नील कुंभार, प्रवीण कांबळे, अरुण पाटील, ओंकार यादव, मोहन पवार तसेच फलटण शहर पोलीस ठाण्याचे अंमलदार सचिन फाळके व ऋषिकेश खरात यांनी सहभाग घेतला.